स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं घंटागाडीद्वारे शहरातला ओला सुका कचरा गोळा केला जातो. या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा गेल्या काही दिवसांपासून पगार आणि वाढीव भत्ता न दिल्यामुळं घंटागाडी चालकांनी आज संप केला होता. यामुळं शहरात एकही घंटागाडी कचरा गोळा करण्यासाठी गेली नाही. परिणामी शहरातल्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. कचऱ्याचे ढीग जागोजागी दिसत आहेत. महापालिकेचे अधिकारी या कर्मचाऱ्यांच्या संपाजवळ कुणीही न गेल्यामुळं कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला होता. मक्तेदार आपल्या भूमिकेवर ठाम होता. दोन तासाच्या आंदोलनानंतर महापालिकेच्या आयुक्तांनी मक्तेदाराला सूचना करत कारवाई करण्याचा इशारा दिला. त्यानंतर कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपला संप मागं घेतला आणि पुन्हा शहरामध्ये घंटागाडी अकराच्या सुमाराला ओला सुका कचरा गोळा करण्यासाठी निघून गेल्या. जर येणाऱ्या काळामध्ये आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर पुन्हा संप करण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिलाय. त्यामुळं काही काळ तरी शहरवासियांना मोठा दिलासा मिळालाय.
महापालिका, कंत्राटदार आणि आमची संघटना याच्यामध्ये करार झाला होता महापालिकेमध्ये. त्याच्यामध्ये ठरलं होतं डी एस आर प्रमाणे जो पगार आहे त्याच्यामध्ये थोडंसं तडजोड करून मदतनीसाला तेरा हजार आणि ड्रायव्हरला साडे तेरा हजार पगार द्यायचं ठरलं होतं. एक जानेवारीपासून जानेवारीचा फरक द्यायचा आणि फेब्रुवारीचा पूर्ण पगार द्यायचा. तो करार आणि तो शब्द कंत्राटदाराने पाळला नाही, जुन्याप्रमाणेच पगार केलाय. त्यामुळं आम्ही आधी नोटीस दिल्याप्रमाणे काम बंद आंदोलन आज आजपासून चालू केलेलं आहे.